देशातील अनेक ठिकाणी बांधलेल्या रस्त्यांवर टोल वसुली होत असताना सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णयात स्पष्ट केले आहे की बांधा, वापरा, हस्तांतरित करा म्हणजे बीओटी तत्वानुसार बांधलेल्या रस्त्यांवर कायमस्वरूपी टोल वसूल करणे योग्य नाही. दिल्ली नोएडा डायरेक्ट फ्लायवे प्रकल्पाच्या बाबतीत हा आदेश दिला आहे. या प्रकल्पाचे काम एकोणावीसशे सत्त्याण्णवमध्ये सुरू झाले आणि दोन हजार एक पासून टोल वसुली सुरू करण्यात आली. बीओटी तत्वावर या फ्लायवेचे बांधकाम करण्यात आले होते आणि तीस वर्षाच्या करारानुसार टोल वसुलीची परवानगी देण्यात आली होती. तथापि दोन हजार सोळामध्ये Federation of Noida Residents Welfare असोसिएशनने याचिका दाखल करून दावा केला की प्रकल्पाचा खर्च आधीच वसूल झाला आहे आणि टोल वसुली थांबवली पाहिजे. यानंतर अलाहाबाद उच्च न्यायालयाने याचिका मंजूर केली आणि टोल वसुली थांबवली. सर्वोच्च न्यायालयाने जनहितासाठी दिलेल्या या निर्णयामध्ये स्पष्ट केले की संबंधित प्रकल्पाचा खर्च वसूल झाला असून कंपनीला भरपूर नफा देखील मिळाला आहे. न्यायालयाने सरकारी धोरणातून जनतेची खऱ्या अर्थाने सेवा व्हावी आणि सार्वजनिक मालमत्तेचा फायदा केवळ खाजगी संस्थांना मिळवून देणारी व्यवस्था असू नये असे म्हटले. या प्रकरणात टोल वसुली करणाऱ्या कंपनीच्या दाव्याला सर्वोच्च न्यायालयाने फेटाळले आणि करारातील काही तरतुदी आक्षेपार्ह असल्याचे निदर्शनास आणले. न्यायालयाने पुढे सांगितले की काही अधिकाऱ्यांच्या लाचलुचपत प्रकरणाची चौकशी करावी. दुसऱ्या बाजूला सामान्य नागरिकांना या प्रकाराच्या विरोधात न्याय मिळवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावे लागत आहे. प्रकल्पाच्या खर्चाचे वसुलीचे प्रमाण जरी पूर्ण झाले असले तरी राजकारणी व कंत्राटदार यांचे मिळून चालणारे हे संघटित षडयंत्र सामान्य माणसाला लुबाडत आहे. टोल वसुलीचे धोरण जे लोकांच्या खिशात दगड ठरते, त्यावर सर्वोच्च न्यायालयाने कठोर पावले उचलली आहेत. आता जनतेला आशा आहे की सार्वजनिक प्रकल्पांमध्ये केलेल्या अशा लुबाड्या रोखल्या जातील आणि संबंधित प्रशासन या मुद्द्यांवर विचार करेल.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.